कोल्हापूर जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रभागनीय आरक्षण नुकतंच जाहीर झालं आहे. यामध्ये अनेक दिग्गज उमेदवारांच्या तयारीला वेग आला. शिरोळ तालुक्यातील महत्त्वाचा मानला जाणारा आलास जिल्हा परिषद मतदारसंघ हा सर्वसाधारण गटासाठी आरक्षित झाला आहे. या मतदारसंघातून जिल्हा परिषदेसाठी शिरटीचे माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य राहुल सूर्यवंशी हे फर्स्ट क्लास नेते आहेत. त्यामुळे राहुलदादा, तुम्ही निवडणूक लढवा. आलास जिल्हा परिषद मतदारसंघातील संपूर्ण जनता तुमच्या पाठीशी आहे. मग शिरटी गावच्या विकासाचे शिल्पकार, शेतकरी कष्टकरीचे युवा नेते राहुल सूर्यवंशी यांनी निवडणूक लढवावी अशी मागणी मतदारसंघातील जनतेतून होतीये. राहुल सूर्यवंशी हे एक सक्षम असं युवा नेतृत्व असून ते गेल्या 20 वर्षाहून अधिक काळ समाजकारण व राजकारणात सक्रिय आहेत. सन 2015पासून आजतागायत शिरटी ग्रामपंचायतीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेची एक हाती सत्ता आहे. सूर्यवंशी यांनी सन 2015 ते 2019 या काळात शिरटी ग्रामपंचायतीचे सरपंचपद भूषवलं आहे. तसेच 2021पासून ते ग्रामपंचायत सदस्य म्हणून कार्यरत आहेत. विविध सामाजिक कार्यात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. गावामध्ये त्यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तसेच माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली विविध फंडातून विकासाच्या अनेक योजना राबवल्या आहेत. तसेच विविध आरोग्य शिबिरं, रक्तदान शिबिर, वयोवृद्ध नागरिकांसाठी असणाऱ्या शासनाच्या विविध योजना यासह शालेय विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम त्यांनी नेहमी राबवले आहेत. गावातील विविध तरुण मंडळांना एकत्र करून विविध समाजोपयोगी उपक्रम राबवणारा त्यांचा भर असतो. त्यामुळे त्यांनी आपल्या कार्याच्या माध्यमातून जनतेच्या मनावर एक आगळा वेगळा ठसा उमटवला आहे. त्याचप्रमाणे आलास जिल्हा परिषद मतदारसंघात त्यांचा चांगला जनसंपर्क आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्यासाठी उभारण्यात येणाऱ्या विविध आंदोलनात ते सक्रिय असतात. त्यांचे हे कार्य विचारात घेऊन त्यांना आलास जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याची संधी दिल्यास ते संधीचं सोनं करून सर्वसामान्य गोरगरीब घटकांना न्याय देतील असा आशावाद मतदारांनी व्यक्त केला आहे. शिरटी या गावची लोकसंख्या सुमारे 8000 असून 5000 मतदारसंख्या आहे. यापूर्वी शिरटी हे गाव शिरोळ जिल्हा परिषद मतदारसंघात होतं. त्यामुळे या गावातील उमेदवारांना जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लढवण्याची संधी मिळत होती. शिरटीतील काही मान्यवरांनी पंचायत समितीचे सभापती सदस्यपद मिळवून मतदारसंघातील जनतेची चांगल्या प्रकारे सेवा केली आहे. मात्र मागील पंचवार्षिक निवडणुकांपासून शिरटी हे गाव आलास जिल्हा परिषद मतदारसंघात जोडण्यात आलं आहे. त्यामुळे निवडणुकीसाठी या गावातील लोकांचा विचार होत असल्याचं चित्र दिसून येत आहे. राजकीय पक्षाकडून तिकीट वाटपावेळी या गावाला विचारात घेतलं नसल्याचं चित्र मागील वेळेस अनुभवायला मिळालं होतं. त्यामुळे ही बाब विचारात घेऊन यंदा शिरटी गावाला आलास जिल्हा परिषद मतदारसंघात नेतृत्व करण्याची संधी मिळावी अशी मागणी सामान्य जनतेतून व्यक्त होती आहे. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.